नमस्कार. आजची आपली म्हण आहे, पिकते तिथे विकत नाही. काही गोष्टी ज्या भागात पिकवल्या जातात किंवा तयार होतात त्या भागात त्या विकल्या जातीलच असं नव्हे. त्याला दोन कारणे आहेत. एक म्हणजे मुबलक प्रमाणात असल्यामुळे तेथील लोकांना ते सहज उपलब्ध होतं, म्हणून ते विकत घेत नाहीत किंवा त्यांना त्या गोष्टीचा कंटाळा आलेला असतो किंवा महत्त्व वाटत नाही. दुसरं म्हणजे जिथे पिकेल त्याच भागात विकलं तर त्या मालाला स्थानिक लोक जास्त किंमत देत नाहीत. या उलट ते दुसऱ्या प्रदेशात विकलं तर जास्त नफा मिळतो. म्हणूनच शेतकरी उत्तम दर्जाचा माल इतर प्रदेशात विक्रीसाठी नेतात. म्हणून ही म्हण वापरली जाते, पिकते तिथे विकत नाही. अर्थात मुबलक उत्पन्न आहे तिथे ते विकले जात नाही. दररोज एका नवीन म्हणीचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तसेच नवीन म्हण सुचवा, म्हणजे लवकरच तो व्हिडिओ देखील मी तयार करेन. प्लेलिस्टमधून आतापर्यंतच्या म्हणींचे तसेच मराठी व्याकरणाचे व्हिडिओसुद्धा बघा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना अवश्य शेअर करा. धन्यवाद.